कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकरचा ठाण्यातील फ्लॅट हा ईडीनं आता ताब्यात घेतलेला आहे. eqbalkaskar आणि त्याच्या साथीदारावरती मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये ईडीनं कारवाई केलेली होती. या कारवाईमध्ये ठाण्यातील घोडबंदर रोडवर असलेल्या कासकरच्या फ्लॅटवरती ईडीनं जप्ती आणलेली होती. तो फ्लॅट आता ईडीनं ताब्यात देखील घेतलेला आहे.
कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम याचा भाऊ eqbalkaskar सध्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात कारागृहात शिक्षा भोगत आहे. मात्र त्याचा घोडबंदर रोडवरती असलेला फ्लॅट ईडीने आता जप्त केलेला आहे. दोन हजार सतरा साली eqbalkaskar याने हा फ्लॅट जो आहे तो घेतला होता. खरं तर हा फ्लॅट त्यांनी जो आहे तो बिल्डर जे आहेत त्यांच्याकडनं धमकावून घेतलेला होता. दोन हजार सतरा साली हा फ्लॅट सुरेश मेहता आणि त्याची जी फर्मदर्शन इंटरनॅशनल जी कंपनी आहे या कंपनीला धमकावून कासकरने हा फ्लॅट जो आहे तो ताब्यात घेतलेला होता. मात्र दोन हजार बावीस साली ज्या वेळेला eqbalkaskar याच्यावरती मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीने कारवाई केली, eqbalkaskar जे आहेत ते सध्या ठाणे कारागृहामध्ये शिक्षा भोगतोय. आता घोडबंदर रोडवरचा जो कासकरचा हा जो फ्लॅट आहे तो आता ईडीने ताब्यात घेतलेला आहे. घोडबंदरमधल्या कावेसर निपोलिस टॉवरमध्ये हा चौथ्या माळ्यावरती हा फ्लॅट आहे. चारशे पाच नंबरचा हा फ्लॅट आहे. त्यावरती आता ईडीने खरं तर कारवाई केलेली आहे. या इमारतीच्या सेक्रेटरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं याबाबत अधिक माहिती जाणून घेऊ. कधी ईडीची टीम आली होती, त्यावेळेला नेमकं काय घडलं होतं आणि कशा प्रकारे ईडीने ताबा घेतलेला आहे?
हो, ईडीची टीम आपल्याकडे काल अ, दुपारी अडीचच्या दरम्यान आली होती आणि त्यांनी आम्हाला इन्फॉर्म केलं की असं असं आहे, हा फ्लॅट सील केला आपण. तो फक्त अ, त्यांना इन्फॉर्मेशन पाहिजे की हे लोक कधीपासून इथे नाही आहे. तर दोन हजार सतरापासून हा फ्लॅट असाच बंद आहे. ते जे ते राहायचे आहे ते इथून ते तेव्हापासून ते फरारच आहेत ते. तर मग काल साधारण अडीच वाजता येऊन ईडीने इथे सील लावलेली आहे.
फॅमिली जेव्हा पंधरा दिवसापूर्वी आली याची माहिती तुम्हाला मिळाली होती का? तुम्ही त्यांच्याशी काय बातचीत केली होती?
नाही, त्यांनी आम्हाला काही इन्फॉर्मेशन नाही दिली. ते अचानक एक दिवशी आले आणि अ, खाली लॉबीमध्ये होते तेव्हा सिक्युरिटी गार्डनी मला सांगितलं की या फ्लॅटमध्ये ही फॅमिली आली आहे. तेव्हा आम्ही खाली जाऊन चौकशी केली तेव्हा समजलं की अ, मुमताज शेख जे व्यक्ती आहे ज्यांच्या नावावरती हा फ्लॅट आहे त्यांची मिसेस आणि त्यांची मुलगी इथे आली आहे. आणि त्यांना आम्ही सांगितलं की हा फ्लॅट सील्ड आहे, पण तरीसुद्धा त्यांनी आमचं ऐकलं नाही आणि ते सील ओपन करून ते आत गेले होते.
त्यामुळे आता ईडीकडनं पुढे काय तपास होतोय आणि कासकरच्या इतर कोणत्या प्रॉपर्टी सील होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, Thane.